नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. चोरीची वाळू धुवून घेत असल्याची तक्रार देणाऱ्या तरुणाला जीवे मारण्याची धमकी. पोलीस व महसूल विभाग तक्रारीची दखल घेत नसल्याने देवळे यांनी दिला होता आत्मदहनाचा इशारा. गुरुवार दिनांक एकोणावीस जून रोजी तहसीलदार समोर सुनावणी. न्याय नाही मिळाल्यास आमरण उपोषण, देवळे यांचा इशारा.
कोणी कोणी धमकी दिली होती?
बाळासाहेब राजाराम गायकवाड, मी त्यांच्या तिथं गेलेलो होतो माझ्या क्षेत्रात की ही माझ्या इकडे ट्रॅक्टर घालू नको, असं करू नको, ते हात पाय तोडेन, पाय तोडेन, जीव मारेन असं धमकी देत आहे. आणि मी तसे एन सी सुद्धा पाडलेली पायल मॅडम यांच्याकडे एन सी दाखल करून सुद्धा कसलीही दखल घेत नाही आणि जीव मारण्याची धमकी देते. आणि ह्या आता उद्या सुनावणी आहे, जर सुनावणीत मला नाही न्याय मिळाला तर मी माझ्या जीवाचं काही करून घेईल. ही सगळी जबाबदारी तहसीलदार परंडा यांची राहील, तहसील कार्यालय परंडा यांची राहील.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील देवस्थानच्या इनामी जमिनीवर अतिक्रमण करून बाळासाहेब गायकवाड हे बेकायदेशीर वाळूच्या गाड्या धूत असल्याची तक्रार वेळोवेळी तहसीलदार यांच्याकडे अनुप देवळे यांनी केली होती. मात्र तहसीलदार यांनी कारवाई केली नसल्याने दिनांक सतरा जून रोजी आत्मदहन करण्याचा इशारा दिला होता. या घटनेनंतर दिनांक एकोणावीस जून रोजी तहसीलदार यांच्यासमोर सुनावणी घेऊन कारवाई करू असं आश्वासन देवळे यांना दिल्याने आत्मदहन मागे घेतले होते. गुरुवार दिनांक एकोणावीस जून रोजी सुनावणी घेऊन मला न्याय नाही मिळाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा तक्रारदार अनुप देवळे यांनी दिला आहे. तक्रारदार यांना बाळासाहेब गायकवाड हे जीवे मारण्याची धमकी देत असून प्रशासन कारवाई करीत नाही. जर माझ्या जीवाचं बरं वाईट झाल्यास महसूल प्रशासन जबाबदार राहील असं देवळे यांनी म्हटलं आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव अनुप आनंद देवळे, राहणार सोमवार गल्ली, परंडा.
काय तक्रार आहे?
मी बेकायदेशीर वाळू धुण्याची तक्रार दिली. बाळासाहेब राजाराम गायकवाड यांनी आता इनामी जमिनीत अतिक्रमण करून वाळू धुत असल्याबाबत वारंवार तक्रार देऊन सुद्धा कसली दखल घेत नाही.
कधी कधी तक्रार दिली ती?
मी गेले दोन महिने झाल्यापासून सारखं देतो. आता काल मी आत्मदानचा इशारा दिलेला होता, त्याच्यावर मला आता उद्या सुनावणी असं सांगितलंय. त्यात कारवाई जर नाही झाली तर मी पुन्हा आत्मदान किंवा मरण उपोषण याचं करणार आहे.
तक्रार कोणाकडे दाखल केली ती?
जिल्हाधिकाऱ्याकडे केलेली आहे आणि तहसीलदार साहेबाकडे. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यास पोलीस स्टेशन सांगते की आमच्याकडे येत नाही, वाळूचा विषय म्हणलं की महसूलमध्ये येत.
मग तहसीलदार साहेब काय म्हणले?
महसूल मग तहसीलदार साहेब म्हणते की त्यांच्याकडे धुण्याचा परवाना आहे, वाळू धुण्याचा परवाना आहे, चोरीचा वाळू धुण्याचा परवाना आहे म्हणजे ते मंडळ अधिकाऱ्याने पंचनाम्यात लिहून दिलेलं आहे.
कोण म्हणलं असं?
बरं, आता काय मागणी काय आता?
बेकायदेशीर वाळू जी चालू आहे ती बंद व्हावी. माझ्या क्षेत्रात अतिक्रमण केले ती पण बंद व्हावं.
तहसीलदार साहेबना सुनावणी कधी ठेवली?
उ- उद्या ठेवलेली आहे. ते म्हणते ती इनामी जमीन तुमची कशाहून? ही आम्ही आमची सातवी पिढी आहे आज आत्तापर्यंत.
कोण म्हणतंय?
अं, तहसीलदार साहेब मध्ये इनामी जमीन तुमची कसं काय?
त्याच्यावर काय सातबाऱ्यावर काय नोंद आहे का?
आमच्या आ- हा आहे, आजोबाची अं, नोंद आहे त्याच्यावर.
पुजारी भोगवटदार का?
माझं पुजारी म्हणून अं, आमच्याकडे लेटर सुद्धा आहे.
मग द- दाखवलं नाही का साहेबाला?
अं, ते बघत बघितलं नाही त्यांना काय, ते डायरेक्ट तोंडीच म्हणले असं.
बरं, आता काय मागणी?
बेकायदेशीर जे अतिक्रमण केलंय माझ्या क्षेत्रात ते बंद व्हावं. वीज चोरीचं सुद्धा मी वारंवार तक्रार देऊन कसली तक्रार, माझ्या इथं हजार हजार फूट केबल टाकून नेलेली, त्यातनं जीवितहानी जर झाली तर सर्वस्व जबाबदार महावितरण आणि ते बाळासाहेब राजाराम गायकवाड हे राहील.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.